नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ संचलित श्री वारणा विद्यालय, वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. पाहिजेत माध्यमिक विभागाकडे खालील पदे संस्था वेतनावर भरावयाची आहेत. तरी गरजू व उत्कृष्ट शैक्षणिक अर्हताधारक पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ कागदपत्रासहित खालील पत्त्यावर शनिवार दिनांक 8 जून 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता मुलाखतीस स्वखर्चाने हजर राहावे. मुलाखतीचे ठिकाण श्री वारणा विद्यालय, वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, 416113. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक पात्रता BA/MA B.Ed. विषय संस्कृत/मराठी. अनुक्रमांक 2, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक पात्रता BSc/MSc B.Ed. विषय विज्ञान/गणित. अनुक्रमांक 3, पदाचे नाव सेवाभावी शिक्षक. शैक्षणिक पात्रता अष्टपैलू व्यक्तिमत्व. विषय सर्व विषय. अनुक्रमांक 4, पदाचे नाव लिपिक/प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक पात्रता BA/BCom/BSc. विषय टॅली टायपिंग. जाहिरात क्रमांक 2, संस्कार गुरुकुल निवासी शैक्षणिक संकुल, बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. सैनिकी पॅटर्न. शिक्षक पाहिजेत. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता दिली आहे. MSc/BSc B.Ed. विषय chemistry/physics/biology/maths. चारही विषयाची एक एक जागा आहे. एकूण जागा चार. त्यानंतर आहे खाली शैक्षणिक पात्रता MA/BA B.Ed. विषय इंग्लिश/मराठी/हिंदी/ सामाजिकशास्त्र विषय, सॉरी, एकूण जागा चार. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता BA/BSc DTEd. एकूण चार जागा. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता MPEd/BPEd/ATD/dance/music teacher. एकूण सहा जागा आहे. राष्ट्रीय खेळाडू. त्यानंतर आहे खाली क्लार्क/शिपाई/watchman/rector/retired army man/आचारी. एकूण 10 जागा. सूचना: सर्व उमेदवारांनी मूळ कागदपत्रासहित रविवार दिनांक 2 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत उपस्थित राहावे. मुलाखत स्थळ गुरुकुल बांबवडे, येळावी फाटा, तालुका पलूस, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक दिला आहे. प्राचार्य, संस्था म्हणजे संस्थेचे दोन संपर्क क्रमांक आहे. त्यानंतर अध्यक्ष. जाहिरात क्रमांक 3, Rising Star Techno School. Address, contact number, संपर्क क्रमांक, एकूण चार संपर्क क्रमांक दिले आहे. Following post are required. Candidate must be experienced and fluent in English. You may attend interview on 1/6/2024, म्हणजेच 1 जून 2024ला at 10 AM to 1 PM, 10 वाजेपासून ते 1 वाजेपर्यंत, इन स्कूल कॅम्पस, शाळेच्या प्रांगणात. Appointment section principal. Subject B.Ed and M.Ed relevant. Qualification 5 years experience. Post 1, pre primary section आहे. Subject all subject. Qualification D.Ed oblique B.Ed oblique and Montessori course. एकूण सहा जागा. त्यानंतर सेक्शन आहे primary. Subject English, Sanskrit, Hindi. Qualification D.Ed oblique BA oblique MA oblique BSc oblique MSc B.Ed. एकूण चार जागा. त्यानंतर आहे विषय science, maths, SST, social studies. Qualification D.Ed oblique BSc oblique MSc oblique B.Ed. एकूण आठ जागा. त्यानंतर विषय आहे computer. Qualification MCA oblique BSc oblique MSc oblique computer science. एकूण दोन जागा. त्यानंतर विषय आहे sports. Qualification BPEd, 2 years experience. एकूण दोन जागा. DTP operator, any graduate with minimum 2 year experience. एकूण दोन जागा. सूचना आहे, you can drop your resume on email. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक 4, दी कागल एज्युकेशन सोसायटी संचलित DR Mane महाविद्यालय, कागल. शिक्षक पाहिजेत. आमच्या महाविद्यालयाच्या BSc कायम विनाअनुदानित विभागाकडे शैक्षणिक वर्ष 2024 ते 2025 वर्षाकरिता शिवाजी विद्यापीठाच्या नियमानुसार शैक्षणिक अर्हता प्राप्त असणाऱ्या शिक्षकांची स्थानिक निवड समितीमार्फत खालीलप्रमाणे पदे भरण्यात येणार आहेत. अनुक्रमांक 1, विषय पदार्थ विज्ञान, पदांची संख्या 2, पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता MSc physics B+. अनुक्रमांक 2, विषय रसायनशास्त्र, पदांची संख्या 4, पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता MSc chemistry B+. अनुक्रमांक 3, विषय प्राणीशास्त्र, पदांची संख्या 1, पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता MSc zoology B+. अनुक्रमांक 4, विषय वनस्पतीशास्त्र, पदांची संख्या 1, पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता MSc botany B+. अनुक्रमांक 5, विषय संख्याशास्त्र, पदांची संख्या 1, पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता MSc statistics B+. अनुक्रमांक 6, विषय गणित, पदांची संख्या 1, पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता MSc mathematics B+. अनुक्रमांक 7, विषय संगणकशास्त्र, पदांची संख्या 2, पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता MSc computer science B+. अनुक्रमांक 8, विषय इंग्रजी, पदांची संख्या 1, तासिका तत्वावर. शैक्षणिक अर्हता MA English B+. सूचना टीप 1, नेट ऑब्लिक सेट उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. 2, पात्र उमेदवारांनी आपल्या अर्जासह योग्यता साक्षांकित कागदपत्रांसहित DR Mane महाविद्यालय, जयसिंगराव पार्क, कागल येथे शुक्रवार दिनांक 7 जून 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत या वेळेत उपस्थित राहावे. फोन नंबर, ईमेल ID दिला आहे. Secretary, the Kagal education society, Kagal. प्राचार्य, DR Mane महाविद्यालय, कागल.